वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला धन मिळणार असेल, म्हणजेच तो खूप श्रीमंत होणार असेल, तेव्हा निसर्ग आपल्याला काही महत्त्वाचे संकेत देतो. श्रीमंत होण्याच्या आधी हे 18 शुभ संकेत दिसू लागतात. या संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत असे दर्शवतात की तुमचे आयुष्यात काही मोठे बदल होणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहे. माता लक्ष्मीला हिंदू धर्मात धनसंपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. असे मानले जाते की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभचिन्हे दिसतात. तर चला मग ती शुभचिन्हे जाणून घेऊया. 1. हाताला खाज येणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या लवकरच दूर होणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहे. 2. शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यानंतर जर शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत असतो. हा संकेत तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळाला बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते. 3. घरात अचानक तुम्हाला काळ्या मुंग्यांची रांग दिसणे. जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर तुटून पडल्या तर समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहेत. 4. सकाळी दारासमोर गायीचे हंबरणे. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा. अशावेळी त्या गायीला पोळी किंवा पालक खाऊ घालून तिचे सत्कारपूर्वक निरोप घ्यावा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येऊन संकेत देत आहेत. 5. घरातील तुळशीचे झाड हिरवीगार होणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरात सुख, शांतीसह धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. 6. झाडू आणि माता लक्ष्मी यांचा संबंध. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खोल संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. घराबाहेर सकाळी पैसे सापडणे. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर रस्त्यावर पैसे सापडले तर हा धन आगमनाचा शुभ संकेत असतो.
तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिस्यातून अचानक पैसे खाली पडले तर हे देखील लवकरच धन प्राप्तीचे लक्षण मानले जाते. 8. घराच्या मुख्य दरवाजाजवळ आगचे झाड उगवले तर हे तुम्ही लवकरच श्रीमंत होण्याचे संकेत असतात. हे आर्थिक प्रगतीचे शुभचिन्ह मानले जाते. 9. घरात मांजराने पिल्लांना जन्म देणे. जर तुमच्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसेच जर छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील चांगले लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू टाकतो तर हे देखील धनप्राप्तीची संकेत असते. 10. घरात 3 सरडे एकत्र दिसणे. जर अचानक घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहेत. तसेच जर सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर हे घरातील प्रगतीचे संकेत असते. 11. सकाळी ऊस दिसणे. जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या परिसरात ऊस दिसला तर हे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत असते. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि श्रीमंती प्राप्त होते. 12. घराबाहेर बराच काळ घुबड दिसणे. जर तुम्हाला सतत तुमच्या घराचे बाहेर घुबड दिसत असेल तर हे लक्ष्मी आगमनाचे संकेत असतात. घुबड हा माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि जिथे तो वारंवार दिसतो तिथे लवकरच धनलाभ होते. 13. स्वप्नात लाल किंवा पिवळी फुले दिसणे. जर का स्वप्नात तुम्हाला लाल किंवा पिवळी फुले दिसली तर ते धनप्राप्तीचे शुभ लक्षण आहे. तसेच स्वप्नात मंदिर दिसणे हे देखील आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक प्रगतीचे संकेत मानले जाते. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे कृपेचे लक्षण असते. 14. रस्त्यात कुत्रा भाकरी किंवा शाकाहारी अन्न खाताना दिसणे. जर एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हे लवकरच धनलाभाचे संकेत असतात. 15. ब्रह्ममुहूर्तात जाग येणे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात सकाळी 3 ते 5 वाजे दरम्यान नैसर्गिकरित्या जाग येऊ लागली तर हे संकेत असतात की तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत.
शास्त्रानुसार जर तुमची झोप या वेळेत उघडत असेल तर तुमच्या आयुष्यातील दुःख हटवून महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. 16. स्वप्नात पोपट दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमची आर्थिक समस्या दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे. तुम्हाला कुठून तरी मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. 17. स्वप्नात विशिष्ट प्राणी किंवा वस्तू दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात झाड, घुबड, हती, मोर, शंख, केळे किंवा सरडे दिसले तर हे संकेत येतात की लवकर तुमच्या श्रीमंत होण्याची स्वप्ने पूर्ण होणार आहेत. 18. शुभकार्याला जाताना किन्नर दिसणे. जर तुम्ही एखाद्या शुभकार्यासाठी बाहेर पडताना तुम्हाला किन्नर दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. अशावेळी त्या किन्नराला काही पैसे द्यावेत. जर किन्नरने तुम्हाला पैसे परत दिले तर ते जपून ठेवा. असे केल्याने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते.